स्वामित्व योजनेतून पोर्लेतर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथील गावठाण हद्दीत असणाऱ्या एकशे सत्तेचाळीस लाभार्थ्यांना प्रॉपर्टी कार्डाचा लाभ मिळणार आहे. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत लाभाच्या पत्रांचे वितरण करण्यात आले. प्रॉपर्टी कार्ड मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी कोल्हापूर येथील नगर भूमापक अधिकारी कार्यालयातील परीक्षण भूमापक श्रीकांत भोसले, भूकरमापक गणेश राठोड, सरपंच बाजीराव कांबळे, उपसरपंच भगवान काटकर, सदस्य प्रकाश डोंगरीबा काटकर, अनिता कांबळे, युवराज काटकर, ग्रामपंचायत अधिकारी ऋषिकेश गुरव, सुभाष भोसले आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, नेमके अ, कोणते फायदे आहेत की या प्रॉपर्टी कार्डामुळे लोकांना होणार आहे?
प्रॉपर्टी कार्डामुळे अ, संबंधित लाभार्थ्यांना त्यांच्या गावठाणामध्ये मिळकतीचा नकाशा मिळणार आणि त्याच्या ज त्याच्या जागेच्या हद्दीसीमा अ, निश्चित होणार. त्याशिवाय त्याच्या त्या सनद जी आहे ती जी प्रॉपर्टी कार्ड प्रॉपर्टी कार्ड मिळकत पत्रिका आहे त्या मिळकतीवरती त्या जागेचं क्षेत्र असणार आणि अ, त्याचा मालकी हक्काचा पुरावा म्हणजेच मा सनद म्हणजे म- त्याला म्हणतात प्रॉपर्टी कार्ड, हे त्याला त्या व्यक्तीला मिळणार. आणि त्या त्याशिवाय त्याला त्या मिळकतीवर प्रॉपर्टी कार्डावर गौर म्हणजे शासनाच्या कुठल्याही अ, बँकेमध्ये, गव्हर्नमेंट सेंट्रल बँकेमध्ये, कोणत्याही गव्हर्नमेंट बँकेमध्ये अ, तुम्हाला अ, घरासाठी कर्ज मिळणार किंवा इतर कुठल्याही कर्जाची सुविधा मिळणार.
हं. आता काही सामायिक कुटुंब आहेत तर त्या सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये लागलेली आहेत, काही भाऊ विभक्त आहेत, तर तर अशा वेळी अ, त्यांना विभक्त जर कार्ड पाहिजे असेल तर काय नेमकं कर करावं त्यांनी?
हा, ते मुद्दा महत्त्वाचा. अ, त्यांना जे मिळालेलं प्रॉपर्टी कार्ड आहे त्या ज्यामध्ये नकाशा नमूद असतो आणि त्याच्यामध्ये जेवढे जे समायिक लोक आहेत मग त्यांना जर अ, त्यांना जर अशी इच्छा असेल की बाबा आपल्यामध्ये आम्हाला त्याच्यामध्ये वाटप करून पाहिजे किंवा पोलिसा करून पाहिजे असेल तर त्यांनी त्या जागेवर पहिल्यांदा तात्पुरतं आपले अ, अ, त्याप्रमाणे वहिवाट करून घ्यायची आणि मग त्यानंतर ऑफिस कार्यालयामार्फत त्याचं पोलिसाची प्रोसिजर असते त्या प्रोसिजरमध्ये तुम्हाला कार्ड विभक्त करून मिळेल.
स्वामित्व योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आले. त्यापैकी एकशे सत्तेचाळीस लाभार्थी होते. त्यात त्यातलं जवळजवळ सत्तर लाभार्थी आज प्रॉपर्टी कार्ड घ्यायला हजर होते. आणि त्याचे फायदे, हे प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे त्यांना कर्ज मिळण्यासाठी सुलभ प्रक्रिया उपलब्ध करून दिली.
हो ना. तर आज पोर्लेतर्फ बोरगाव गावामध्ये स्वामित्व योजनेतून आज तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळाले. खऱ्या अर्थानं यापूर्वी फक्त शहरी भागातच प्रॉपर्टी कार्ड दिलं जातं, तर आता प्रॉपर्टी कार्ड तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे शासनाच्या योजनेतून, काय सांगाल याबद्दल?
अं, आम्हाला इथून पाठीमागं कसं गावठाण फक्त घरटान उतारा, घरफाळा दिला की घरटान उतारा फक्त मिळायचा. आता हे दिल्यामुळं आम्हाला म्हणजे सोयी सोयीस्कर झालं आम्हाला शासनातर्फे कमी शुल्कमध्ये, आणि आम्हाला इथनं पुढच्या जे सोयी सुविधा आहेत ह्याच्यात ह्याच्यामुळे आम्हाला ते मिळणार.
हं, हं. जर तुम्हाला स्वतंत्र जर प्रॉपर्टी कार्ड काढायचं झालं असतं तर अ, किती त्रास झाला असता आणि आज ह्या योजनेमुळे तुम्हाला नेमका फायदा झाला आहे का?
झालाय झालाय ह्या योजनेमुळे आम्हाला आता फायदा झालाय. स्वतंत्र जर काढायचं म्हटलं असतं तर भरपूर खर्च आम्हाला आला असता आणि येरझाऱ्या पण भरपूर घालायला लागल्या असत्या.
हं.
ह्याच्यामुळे आम्हाला भरपूर फायदा झाला.
अ, स्वामित्व योजनेतून अ, या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं आहे, अ, तर काय सांगाल याबद्दल?
ते कसं एवढं हे करायला लागत होते, याला खटपट करायला लागत होती, तर हे आता आपल्याला घर घरपोच मिळते ना, ते बरेच आहे बऱ्यापैकी.
हं. हं, हं.
म्हणजे चांगलं काय खर्च न करता आपल्याला मिळते.
म्हणजे ह्या योजनेचा खऱ्या अर्थानं लाभ तुम्हाला झालेला आहे.
हो, चांगलं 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 आहे.
हं.